वरुड शेंदुरजना घाट निवडणुकीसंदर्भात वरुड येथे शिवसेनेची आढावा बैठक संपन्न. दिनांक 9/10/2025 रोजी वरुड मोर्शी विधानसभेच्या वतीने मोर्शी व वरुड शहरात शिवसेनेची आढावा बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन. तसेच शिवसेना पक्षाचे मुख्य नेते व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार व शिवसेना नेते आनंदराव अडसूळ व शिवसेना राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना उपनेते ज्ञानेश्वर धाने पाटील व शिवसेना सहाय्यक संपर्क प्रमुख श्याम देशमुख व शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील पाटील डीके, युवासेना लोकसभा अध्यक्ष प्रवीण विधाते, महिला आघाडी जिल्हा प्रमुख जयश्री कातकिडे, दर्यापूर तालुका प्रमुख गणेश लाजूरकर यांच्या अध्यक्षतेखाली व शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल भुयार पाटील, शिवसेना तालुका प्रमुख गौरव सरोदे, उपजिल्हा प्रमुख महिला लीना गाडबैल, महिला तालुका प्रमुख लीना शिरभाते, मुख्य शहर संघटक नितीन सिनकर व युवा तालुका प्रमुख अनिल लोखंडे, शहर प्रमुख पवन गोरडे, पराग बोराडे, मुकेश माकोडे, हर्षल हमाने, पवन ठाकरे यांच्या नेतृत्वात वरुड येथे शिवसेनेची आढावा बैठक पार पडली. यावेळी उपनेते धाने पाटील, सहाय्यक संपर्क प्रमुख श्याम देशमुख व जिल्हा प्रमुख सुनील डीके पाटील, युवासेना लोकसभा अध्यक्ष प्रवीण विधाते यांच्या प्रमुख उपस्थितीत शेंदुरजना घाट नगर परिषद व वरुड नगर परिषद या दोन्ही नगर परिषदेतील उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. तसेच वरुड नगराध्यक्ष व शेंदुरजना घाट नगराध्यक्षाच्या पदी मुलाखती घेण्यात आल्या व चाचपणी करण्यात आली. तिन्ही नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना पक्ष हा स्वतंत्र लढण्याचा इशारा यावेळी शिवसेना आढावा बैठकीत घेण्यात आला. शिवसेना पक्ष जो आदेश देईल त्यानुसार मोर्शी, वरुड आणि शेंदुरजना घाट नगर परिषद आम्ही लढू असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते ज्ञानेश्वर धाने पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. धाने पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मोर्शी, वरुड व शेंदुरजना घाट नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेनाच भगवा फडकवणार असे यावेळी सांगण्यात आले. तसेच सहाय्यक संपर्क प्रमुख श्याम देशमुख व जिल्हा प्रमुख सुनील डीके पाटील यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थितांमध्ये असंख्य शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल भुयार, तालुका प्रमुख गौरव सरोदे, उपजिल्हा प्रमुख लीना गाडबैल, नितीन सिनकर, अनिल लोखंडे, पवन गोरडे, पराग बोराडे, सुनील तिजारे, हर्षल हमाने, पवन ठाकरे, युगल गायकवाड, मुकेश माकोडे, गौरव काळे, महिला तालुका प्रमुख लीना शिरभाते, महिला उपतालुका प्रमुख दीप्ती शेरेकर, शहर प्रमुख दुर्गा कोसेकर, संगीता धुवाविया, छाया सायवान, मंगला मोरे, अश्विनी गोडे, सुनीता वाडेकर, योगिता कनोजे, तारा सदापुरे, पल्लवी अतकरे, राणी भद्रे, श्वेता भद्रे, अश्विनी श्रीराव. यावेळी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महिला पदाधिकाऱ्यांचे तसेच मुलाखतीतील आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचे शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल भुयार पाटील यांनी ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक असून आम्ही जिंकणार व सर्वांचे आभार व्यक्त केले व सर्वांना नगरसेवक पदासाठी भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा दिल्या.
वरुड आणि शेंदुरजना घाट येथे तुम्ही नगर परिषद निवडणूक लढणार आहात, तर कोणत्या विकास कामाच्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढणार आहात आणि प्रभाग कोणकोणत्या प्रभागामध्ये निवडणूक लढणार आहात?
नाही, आज आमची वरुड आणि शेंदुर्जना घाट या दोन नगरपरिषदच्या निवडणुकीच्या संदर्भात उमेदवाराची चाचपणी करण्यासाठी बैठक होती. त्याचा आढावा, निवडणुकीची आमची काय तयारी आमच्या खालील कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी केली या संबंधित आम्हाला जाणून घेणं आज आमचं गरजेचं होतं. त्या संदर्भात आज ही बैठक लावण्यात आली आहे. आम्ही निवडणूक निश्चित लढणार. या दोन्ही शहराचा विकास करण्यासाठी आम्ही निवडणूक लढणार आहोत. प्रथमच आम्ही निवडणूक लढतो आहे असं नाही आहे. याआधी शिवसेनेचा अनेकदा नगराध्यक्षसुद्धा राहिलेले आहे या वरुडमध्ये.
विकास कामाचे मुद्दे कोणकोणते आहेत?
नाही, विकास कामाचे, आता विकास कामाचे मुद्दे आमच्या जनतेकडूनच येईल. आजची जी आढावा बैठक होती ती चाचपणीसाठी होती. आम्ही निवडणूक लढतो आहे आणि ती निवडणूक लढत असताना आम्ही प्रत्येक वार्डात आमचा सक्षम उमेदवार तयार करून तो लढवण्याचा प्रयत्न राहील. आम्ही नगराध्यक्षाचे दोन्ही उमेदवार आमच्याकडे आहेत, ते पण लढण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि विकासाचे जे मुद्दे आहेत ते विकासाचा आता तुम्हाला निश्चितच तुम्ही इथले लोकप्रतिनिधी असल्या कारणानं म्हणजे मीडिया प्रतिनिधी असल्यामुळे तुम्हाला या शहराचा काय विकास झाला आहे किंवा काय या शहराला कमी आहे ह्या सगळे मुद्दे तुम्हाला माहितीच आहे. पण प्रामुख्याने माझा मुद्दा असा आहे का एवढ्या दिवसाची नगरपरिषद लढल्या जाते, नगराध्यक्ष होतो, परंतु इथे विकास करत असताना इथे कोणत्याही रोजगारात निर्मिती झाली नाही. इथे एखादा मोठा प्रोजेक्ट कोणता आले नाही. संत्र्याच्या प्रक्रियेबाबत अनेक लोक ओरडले गेले, परंतु या ओरडत असताना ती प्रक्रिया केंद्रसुद्धा अद्यापर्यंत सुरू झालं नाही, किंबहुना त्याच्यासाठी कोणतंही काम आपण केलं नाही. निवडणुकीत जुमलेबाजी करायची, निवडणुकीत लोकांना आश्वासनं द्यायचे, परंतु ते पूर्ण करायचे नाही. या संदर्भात सुद्धा आम्ही लोकांना यावेळेस ज्यावेळेस लढू त्यावेळेस आम्ही लोकांना सुद्धा अवगत करतो तुम्ही आतापर्यंत कोणाला मतदान केलं.
बरोबर आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे मुद्दे भरपूर आहेत, परंतु आज ती मुद्द्याची बैठक नसून आमची चाचपणीची बैठक आहे आणि ही चाचपणी करत असताना प्रत्येक वार्डात एक सक्षम उमेदवार त्या जातीचा जे जे आरक्षण असेल त्याचा आम्ही उमेदवार उभा करू आणि त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू.
वरुड आणि शेंदुरजना घाट येथे किती कॅन्डिडेट तुमचे उभे राहतील?
नाही, आता आमच्या वरून पक्षाचा आम्हाला असा आदेश आहे आपली तयारी पूर्ण असली पाहिजे, परंतु एखाद्या वेळेस जर युतीचे आदेश आम्हाला आले तर त्या संदर्भात आम्ही आमच्या मित्र पक्षाशी चर्चा करू आणि चर्चा करत असताना ज्या ज्या म्हणजे वार्डामध्ये आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत त्या सक्षम उमेदवाराचा पूर्ण बायोडाटा आम्ही त्यांच्यासमोर ठेवू आणि त्या जागा लढवण्याचा आम्ही प्रयत्न करू. युती होत नसेल तर आम्ही सर्व वार्डात सर्व उमेदवार आणि नगर परिषदचा नगराध्यक्षाचा उमेदवार हे घेऊन सुद्धा लढण्याची आमची तयारी आहे.
सेना उपजिल्हा प्रमुख अमोलदादा भुयार, आपण तीनही नगर परिषद वर निवडणूक लढणार आहात का?
सर्वप्रथम मी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आमचे जे लाडके नेते आहेत माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार आज वरुड येथे शिवसेनेची वरुड मोर्शी विधानसभेच्या वतीने वरुड तालुक्यात वरुड येथे आढावा बैठकीचे आयोजन झाले. मोठ्या उत्साहामध्ये ही आढावा बैठक संपन्न झाली आणि सेघाट तसेच वरुड आणि मोर्शी या तीनही नगर परिषदेमध्ये मुलाखती घेण्यात आल्या. तसेच मोठ्या उत्साहामध्ये शिवसैनिकांनी आज मुलाखती दिल्या. तसेच आम्ही तीनही नगर परिषदमध्ये पक्षाने आदेश दिल्याप्रमाणे स्वबळावर आम्ही निवडणूक लढण्यास आम्ही तयार आहोत.